बाबासाहेब आंबेडकर यांना मी माझा त्रिवार वंदन करते आणि सगळ्यांना जय भीम माझा. आज आपल्या विधानसभेच्या उमेदवारी जी मिळालेली आहे, विनयजी भांगे, हे सगळ्यात उत्तम उमेदवारी मिळालेली आहे मला असं वाटतं आणि या दक्षिण पश्चिममधून ते निवडून यावे यासाठी मी शुभेच्छा देते त्यांना आणि समोरच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा देते. त्यांची ती ही निवडणूक बाळासाहेबांनी आणि खरा भीम अनुयायी आणि भीमपुत्र <laughs> निवडलेला आहे असं मी आवाहन करते. आणि सगळ्यांनी हे गोष्ट लक्षात ठेवा की आपला हा शेवटचा लढा आहे. या शेवटच्या लढ्यामध्ये जर कोणीही इथे तिथे भटकला तर आपण कधीही आपली परिस्थिती सुधरवू शकणार नाही. हे एवढं लक्षात ठेवायचं आणि हा आपला यम आहे, ध्येय आहे आणि हा ध्येय आपल्याला कोणत्याही हालतीमध्ये पूर्ण करायचा आहे. हे मला एवढं बोलून दोन आपले शब्द बोलून संपवायचे आहे. जय हिंद.